बरीचशी लोक न्यूजवरती येतात आणि काल्पनिक गप्पा मारतात आणि त्याचे त्यांना पैसे मिळतात. बरीचशी लोक पिक्चर काढतात, काल्पनिक गोष्टी करतात, त्याचेही त्यांना पैसे मिळतात. पण आम्ही मात्र काल्पनिक व्हिडिओ बनवले की आम्हाला का शिव्या मिळतात?
有人，
माझा व्हिडिओ ही हा काल्पनिक आहे, मनावर घेऊ नका. जर मी नवऱ्यावरती व्हिडिओ बनवला, बायकोवरती व्हिडिओ बनवला, गर्लफ्रेंडवरती व्हिडिओ बनवला, बॉयफ्रेंडवरती व्हिडिओ बनवला, हे सगळं काल्पनिक गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका.
有人，
भांडू नका, रडू नका, ओरडू नका, कमेंट करून आपलं रक्त जाळू नका.
有人，
या जगात खरं बोललं तर लोकांना नाही पचत, म्हणून मी ही काल्पनिक व्हिडिओ बनवायला चालू केले, तर तुम्ही ते सहन करा.
有人，
ताकद आणा, हिंमत आणा तुमच्यामध्ये की ज्योती सगळं काही काल्पनिक गोष्टी बनवतीये, त्या ऐका आणि सोडून द्या. खरंच.
有人。